Hi guys, good morning, welcome and welcome back to my YouTube channel Mister and Missus Pauskar. तर आज आम्ही निघालो आहे कवठे महांकाळला. तर हे पण आहेत आम्ही सगळेजण, दीदी, मी, भाऊजी आणि आम्ही सगळेजण निघालो आहे. तर चलो.
हाय गाईज, मी गौरी. मी आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये आणि मिस्टर आणि मिसेस पावसकर ह्या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. गाईज, कसे आहेत सगळे? बरे ना? तर आज जाण्याआधी म्हणलं झाडांना पाणी घालून घ्यावं, कारण की मला संध्याकाळी किती वाजतील माहीत नाही आणि काल संध्याकाळी घातलेलं पाणी त्याच्यानंतर झाडांना पाणीच दिलं नव्हतं, म्हणून म्हणलं पहिल्यांदा झाडांना पाणी वगैरे घालून घ्यावे. तोपर्यंत दीदी, राजू आणि परी पण आले आणि भाऊजी पण आले. तर आम्ही निघालो गावी जाण्यासाठी. गावी जाण्याचं असं खास काही कारण नव्हतं, सुट्टी होती भाऊजींना पण आणि ह्यांना पण. तर म्हटलं चला एक दिवस जाऊन हुबेहूब भेटून येऊया. तर आम्ही दोघी जाणे बसनं जायचं म्हटलं तर खूप मुश्किल आहे, कारण की राजू आणि परी आहे, त्यामुळे मग म्हटलं गाडीच घेऊन जायची. तर आम्ही सगळेजणच निघालो, सहा जणी. तर परीला किती उशीर आम्ही खाली सीटवरच बसवलेलं, पण ती पण कंटाळली शेवटी. मग तिला खेळायला घेतलं. तर त्या मॅडम काही खेळायला तयारच असतात नेहमी, तर ती पण खेळत होती. आज शिवजयंती होती ना, त्यामुळे सगळे चौक इकडचे विटा तासगावचे सगळे सजावट झाली. परत जयंतीचा कार्यक्रम चालू होता आणि त्यामुळं ट्रॅफिक पण जाम होतं. तसंच आम्हाला येताना पण ट्रॅफिक लागलं. मी पुढे दाखवेन तुम्हाला. तर हे विटामधलं शिवतीर्थ आहे. इथं पण भरपूर गर्दी चालू होती, कारण की त्यांचा कार्यक्रम वगैरे चालू होता महाराजांचा. परत मग आम्ही पुढे गेलो, कारण की घरातून येताना नाश्ता केलाच नाही, घाईघाईत आलो. तर जातानाच मग वडापाव वगैरे गाडीतच घेतले, म्हणले उशीर होईल जाऊन, तर घेतले आणि गाडीतच खाल्ले. परत आम्हाला सी एन जी वगैरे भरायचे होतं, त्यामुळे आणि परत आणि थांबलो आम्ही पुढे जाऊन पेट्रोल पंपावर. तोपर्यंत परीला मी घेतलं. गाडीमध्ये सी एन जी भरायची होती, त्यामुळे सगळेजणच खाली उतरले. हे कसं आपण मॅच हरल्यावर कसे येतात ते तोंड पाडून, तसे हे दोघं पण आले. ती गॅस भरायचा होता म्हणून खाली आले, सी एन जी भरायची होती म्हणून. तर हे ना बघा, बाळांना अजून घेता येत नाही तरी पण त्यांच्याकडे घेतलं. तर राजवीरचं बघा, कुठे पण जावा काय पण होते, माझं खेळणं चालू आहे ना, तर एवढं पेट्रोल पंपावर पण ह्याला फक्त खेळायचं सुचत होतं. तर बघा मी व्हिडिओ करते म्हणून आणि परत रिटर्न गेला आणि हाय तसे स्टेप त्यानं परत आणि खेळायचे मला करून दाखवले आणि म्हणला कर मावशी व्हिडिओ. तर फायनली आम्ही पोचलो कवठे महांकाळमध्ये. तर हे मागच्या मी तुम्हाला सगळ्यात पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलं की इथं आमच्या साईडला कारखाने वगैरे आहे, त्याच्यासमोर कॉलेज आहे. तर शिवजयंतीमुळे कवठे महांकाळमध्ये पण कार्यक्रम सुरू होते. तर आम्हाला घरी जाताना थोडं काहीतरी खायला घेऊन जावं म्हणून आम्ही बेकरीमध्ये थांबलो. परत खायला वगैरे घेतलं. तर हा राजवीर बघा, तोपर्यंत <laughs> आम्ही खाली उतरलो तोपर्यंत हा जाऊन मागच्या डिक्कीमध्ये बसला आणि तिथंच बसून म्हणतो की मला छान वाटते म्हणून.
परी मला लय छान वाटते म्हणा तिथं बसायला.
आता तुम्ही बघितलं असेल तो पाठीमागे डिक्कीत बसून सगळ्यांना हाय म्हणत होता. तर तो लास्टला परीला विसरला, म्हणून म्हणलं परी, तर परीला पण हाय केला. तर पोहोचलो आम्ही घरी. माहेरी जायचा आनंद म्हणजे काही विषयच नाही. आणि एक दिवस का असेना, अर्धा तास का असेना, घरी माहेरी जायचं म्हटल्यावर खूप आनंद होतो. तेवढंच सगळ्यांना भेटल्यासारखं पण होतं आणि भारी वाटतं. तर आम्ही पोचलो घरी. घरी पोचल्या पोचल्या मम्मीनं तिच्या लाडाचे नातीचं आणि दीदीचं वगैरे पाय धुवून नजर वगैरे काढली परीची ते. मग परत त्यांना आत घेतलं, पण परीवरून तुकडा वगैरे व ओवाळून टाकला. माझ्यावरून पण माझी पण नजर वगैरे काढून टाकली. परत ह्यांचे, परत भाऊजींची वगैरे सगळ्यांचीच नजर काढून टाकली. पायावर पाणी वगैरे घातलं, डोळ्याला पाणी वगैरे लावलं. तर हे बघा आजी, पप्पा, भाऊजी, दादा हे सगळेजण येऊन बसले ती चर्चा आणि आम्ही दोघे इथं बसलेलो. तर गेलो. तर मी पहिल्यांदा गेल्या गेल्या आमच्या घरच्या रोपांकडे गेलो. हे बघा गुलाबाची रोपं आहे ती. ह्या रोपांना ना जवळजवळ आत्ता सध्या सात आठ कळ्या आल्या असतील. परत हे जास्वंदाचं झाड आहे, ह्याला पण भरपूर फुलं उमललेली, खरं पूजेसाठी आज सकाळीच काढलेली. परत ही तुळस आहे आणि हा मोगरा आहे. ह्याला जास्त काही फुलं लागत नाहीत, क्वचितच लागतात, कारण की अजून हे लहान आहे. परत मग जेवलो वगैरे, जेवण ते झाल्यावर आणि परत आम्ही रिटर्न निघालो. तर मम्मी हळदी कुंकू लावत होती, ओटी भरतो म्हणत होती, पण म्हणलं ह्यावेळी राहू दे आता, काही दरवेळी आल्यावर भरतेस म्हणून ह्यावेळी राहू दे म्हटलं, फक्त हळदी कुंकू लाव. तर निघालो आम्ही. <laughs> हे जाताना बघा सगळेजण. आम्हाला जेवण वगैरे करून रिटर्न निघाला सात साडेसात वाजलेली कवट्यातूनच. तर ही आमच्या शेजारची अक्षरा आहे. आता दिसेल बघा ती राजवीर आली की ती असतेच कायम, राजवीरचं आणि तिचं खूप पटतं. तर ती आली, ती तिनं पण बाय केलं व्हिडिओमध्ये. परत हे राजवीरचं काय चालू होतं काय माहीत.
Bye bye.
आता आले का बघ की. ह्याच्यात ते पिक्चर लावता येते का बघ रे.
लाईट लाव की राजा, लाईट लाव रे जरा, लाईट लाव,
हा व्हॉट्सअप दिसणार किती.
लाव पटकन.
तर राजवीर येताना सारखं लाईट चालू बंद चालू बंद करत होता आणि मी आता लावताना लावता लावत नव्हता. तर आज आम्हाला जाताना आमचं असं प्लॅन होता की गाडीमध्येच मूवी बघायचा छावा, पण काय झालं काय माहीत ते कनेक्टच होत नव्हतं. तर हे आमचं कवठे महांकाळ रात्रीचं असं दिसतं.
अंधारामुळं व्हिडिओ पण नीट येत नव्हते, कारण की पुढून गाड्या येत होत्या, त्याचा फ्लॅश सगळा मोबाईलवर पडत होता, त्यामुळे मी जास्त व्हिडिओ काय केले नाही. तर हे बघा, शिवजयंतीमुळे प्रत्येक गावामध्ये प्रत्येक चौकामध्ये कार्यक्रम असे चालू होते. I think हा तासगावचे शिवतीर्थ आहे, तासगावचं. मला आठवना मी हा कोणता व्हिडिओ केला, कारण की प्रत्येक गावामध्ये प्रत्येक चौकात होतंच. I think हे तासगावचं शिवतीर्थ आहे. परत पुढं आम्ही थांबलो अयंगार फूड्समध्ये, कारण की जेवण तेन झालं होतं घरातून निघताना, पण राजवीरला आणि मला आईस्क्रीम खायचं होतं. तर तिथं पेट्रोल पंपाजवळच आम्ही शोधत होतो आईस्क्रीमचं दुकान, खरं आम्हाला काही सापडलं नाही. तर जाताना इथं बेकरी लागली, त्यामुळे आम्ही अयंगार फूड्समध्ये थांबलो. तर शिवजयंतीमुळे तुम्ही बघा किती छान डेकोरेशन केलं होतं, महाराजांची मूर्ती वगैरे ठेवलेली, डेकोरेशन केलं होतं. मग काय महाराजांचे महाराजांना वंदन वगैरे केलं, परत आईस्क्रीम घेऊन आम्ही निघालो. आणि राजवीर बघा कसा बसला आहे. विषय काय झाला, राजवीरला मी डेअरी मिल्क घे म्हणत होते, पण ह्यानं कॉफीचं कॅडबरी घेतली, पण ती लागली एकदम कडू. जवळजवळ पन्नास साठ रुपयाची कॅडबरी घेतलेली त्यानं, पण त्याला चांगली लागली नाही. शेवटी दिलं मी माझ्यातलंच त्याला. तर हां, हे पोचलं आम्ही विट्यामध्ये. विट्याच्या शिवतीर्थमध्ये पण मोठा कार्यक्रम चालू होता. जवळजवळ आम्ही अर्धा पाऊण तास जरा ट्रॅफिकमध्ये विट्यामध्ये थांबलेलो, अर्धा तास तर कंप्लीट थांबलेलो, कारण की ट्रॅफिकच एवढं होतं. साहजिकच आहे, महाराजांची जयंती म्हणल्यावर गर्दी वगैरे असणारच. तर हे बघा विट्यामध्ये किती गर्दी होती. त्यांचा सगळा कार्यक्रम झाला होता, पण लास्टला भरपूर अशी गर्दी होती, पूर्ण ट्रॅफिक जाम झालं होतं. जवळजवळ तिथं दहा पंधरा तर पोलीस असतीलच, ट्रॅफिक जाम झालं होतं त्यामुळे. तर आम्ही मधूनच रस्ता काढला, कारण की ह्या चौकातून ते जातच नव्हते, आम्हाला इथून टर्न घेऊन जायचा जायचं होता, पण ते जाऊनच देत नव्हते. तर पुढं बघा महाराजांची टोपी, काय महाराजांच्या टोपीला काय म्हणतात ते कुणाला माहीत, कुणा कुणाला माहीत असेल, आता माहीतच असेल कदाचित, पण माहीत असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा. तर महाराजांचे जिरे टोप तिथं ठेवला होता आणि इतकं छान सज केलं होतं तिथं लाईटिंग वगैरे. तर फायनल आम्ही पोचलो आमच्या गावी. परत इथून दीदी त्याने गेले परत त्यांच्या त्यांच्या घरी, आम्ही आलो आमच्या घरी. परत घरी आल्या आल्या घरी पोचायला आम्हाला जवळजवळ अकरा अकरा वाजले. बघा पावणे अकरा पावणे अकरा वाजलेले. तर घरी घरी आज एक माझं पार्सल येणार होतं, तर ते भाऊजीनी वगैरे घेतलं. तर म्हटलं चला आता आलो आहे तर अनबॉक्सिंग करूया, कारण की परत आता कधी होईल उशीर लागेल म्हणून पहिल्यांदा अनबॉक्सिंगला बसले. तर गेस करा मी काय मागवलं असेल. आता आम्ही खूप दिवस झालं मला हे मागवायचं होतं, खरं काचेचं होतं, मला नीट हँडल करता येईल का नाही या विचारानं मी मागवलंच नाही, कारण की गडबडीत जर पडलं फुटलं काचा वगैरे झाल्या तर म्हणून मी काही मागवलंच नाही. पण आता फायनली मागवलं, म्हणलं हा नीट हँडल करायचं म्हणलं सावकाशपणे. तर मी हे फ्लिपकार्टवरून मागवलं आहे. तर पहिल्यांदा दोन वरती काढल्यावर तुम्हाला समजेल.
हे बघा, हे दोन छोटे त्यांनी असे मसाल्याचे डबे दिले ती. तर ह्याच्यावरून ओळखलं असेल मी काय मागवले. तर मी ते ऑइल कंटेनर मागवलं आहे, म्हणजे त्या ऑइलच्या बाटल्या नाहीत का काचेच्या, भरपूर जणांकडे असेल. मीशोवर पण भरपूर स्वस्त आहे, म्हणजे अडीचशेपर्यंत भेटेल. मला हे फ्लिपकार्टवर दोनशे सदुसष्ट रुपयाला काहीतरी भेटलं. तर ह्याच्यामध्ये त्यांनी सातचा सेट दिलता, म्हणजे दोन असे चमचे दिलते. परत हे पिंक कलरचं त्यांनी तेल गाळण्यासाठी दिलतं. परत ते दोन काचेच्या छोट्या बाटल्या आणि हे मेन गोष्ट म्हणजे दोन आपल्या काचेच्या तेलाच्या बाटल्या. हे दिसायला खूप भारी वाटतं, असं रिच फिलिंग येते आणि फ्रेश वाटतं आणि काचेचं असल्यामुळे ते भारी वाटतं. खरं हे हँडल करायला खूप अवघड आहे, कारण की <laughs> माझी कामं म्हणजे एकदम फास्ट पटापट असते ती. आता बघू मी कशी हँडल करेन. मी तर आता तेल घालून ठेवल्यापासून तर मी दोन तीनदा हे दोनदा वापरलंच नाही, कारण की टाळलं, म्हणलं गडबडीत राहू दे.
तर चलो अनबॉक्सिंग झालं, गावी जाऊन आलो, सगळं सगळं छान झालं. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
पण एकदा दोनदा वापरून बघितलं की असं जेवढे आपल्याला वाटतं ना की हँडल करायला अवघड आहे तेवढं नाही येते.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अँड स्टे कनेक्टेड गाईज. बाय. मोठ्या प्रमाणात सबस्क्राईब करा. बाय.